हे गाईज, खूप स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्लॉग चॅनलमध्ये. तर आजचा माझा हा व्लॉग आहे सेकंड व्लॉग. तर पहिला व्लॉग तुम्ही बघितला असेल आणि बघितला नसेल तर प्लीज जाऊन बघा. तर फर्स्ट व्लॉगनंतर मी जवळजवळ आठ दिवस काही व्लॉग्स बनवले नाही, म्हणजे केले पण ते आधे अधुरे झाले म्हणून मग मी ते पोस्ट केले नाही. तर मग आजपासून मी ट्राय करेल की मी रोज तुमच्यासाठी नवीन नवीन व्लॉग्स घेऊन येणार आहे. तर काही जे आठ दिवस गेले त्यामध्ये मी थोडीशी बिझी पण होते. दोन दिवस मी बाहेरसुद्धा गेले होते आणि तिकडेसुद्धा मी व्लॉग्स बनवले, पण पूर्ण व्लॉग्स मला बनवता आले नाही. आणि त्यानंतर घरी आल्यावरसुद्धा मी व्लॉग्स बनवले, पण ते पण मला पूर्ण काही बनव टाकता आले नाही. तर मग मी आज विचार केला की आजपासनं आपण रोज व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करू आणि रोज तुमच्यासाठी मी व्लॉग्स घेऊन येणार आहे. तर नक्की बघा आणि नक्की मला खूप सारं प्रेम द्या, खूप सारं सबस्क्राईब करा आणि खूप सारं लाईक करा. चला तर मग आज मी करणार आहे व्लॉगचं पूर्ण शूटिंग. आज मी येणार आहे तुमच्यासाठी व्लॉग्स घेऊन व्लॉग घेऊन. तर चला मग बघूयात आज दिवसभर काय काय होतं आणि तुम्हाला काय काय दाखवायला मिळणार आहे आज. चला तर मग भेटूयात पुन्हा. काल निकलेशने शेंगा आणल्या होत्या, तर आता मी भाजते. काल अर्ध्या शेंगा आम्ही बॉईल केल्या होत्या, आता ज्या अर्ध्या राहिल्या आहेत त्या मी भाजते.
इकडे मी लुसीसाठी भात टाकला आहे आणि इथे आहे रात्रीचं. मी आता आज दुपारी काय जेवण बनवलं नाही आहे, आता आम्ही तेच खाणार आहे. तर गाईज, ही आहे माझी लुसी, जी गेली होती खाली खेळायला, आता खालून खेळून आली आहे आणि दमून बसली आहे. बघू शकता लाडात आली आहे. आणि इकडे आहे माझा मुलगा Niyansh
Hello guys.
आणि इकडे आहे माझे हस्बंड जे आज सुट्टीवर आहे आणि
हाय गाईज, या
टाइमपास. तर आता आम्ही थोड्या वेळात जेवण करू आणि आज मला जायचं आहे सोमवार बाजारामध्ये, मंडे मार्केटमध्ये.
Yes.
aathavda bajar.
तर गाईज, आज आहे मंडे मार्केट, आठवडी बाजार आहे nashik roadचा. तर आज मला तिकडे जायचं आहे. मागच्या सोमवारी मी गेले नव्हते, तर आता माझ्या सगळ्या भाज्या संपल्या आहेत, तर आज मला जावंच लागणार आहे. आणि आजही पावसाचं वातावरण आहे. चार ते पाच दिवसापासून नाशिकमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे आणि आजही ढगाळ वातावरण आहे. तर पाऊस येण्याआधी आम्हाला तिकडे जाऊन यायचं आहे. तर आम्ही जेवण झाल्यानंतर तर जाण्याची मी तयारी करणार आहे आणि जाणार आहे. आणि पाऊस येण्याच्या आधी सगळा बाजार वगैरे घेऊन येणार आहे. तर मी तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न करते की बाजार कसा आहे आणि काय. चला तर मग भेटते ते तुम्हाला थोड्या वेळात. तर गाईज, आता आम्ही चालले सोमवार बाजारामध्ये.
आम्हाला
Hi guys.
तर गाईज, आता तयारी करून आम्ही चाललोय सोमवार बाजारामध्ये. निखिलेश आम्हाला ड्रॉप करणार आहे आणि मग तिकडनं आम्ही बाजार करू. चला तर मग दाखवते तुम्हाला हे somvar bajar.
ऐक नाही, आता आम्ही आहे आहे ना, आता मी आमच्या इथं दोन साप निघले होते. एक एक आहे ना सापचा पिल्लू आणि एक मोठा. हा. हम्म.
गोड आहे.
चाळीस मिनिट
चल ना, नंतर घेऊन चल ना.
नाही.
हा, दबून जाईन ते, दबून जाईन बाळा.
हा.
भेंडी वीस रुपये पाव. गावरान भेंडी, गावठी काटेरी गवळी.
मम्मा,
हम्म
तुला काय बोलू?
काय हा फेक आता, चल.
नाही ना, ही काय ऐक ना, somvar bajar मध्ये
काय तुम्ही बघू शकता, आज सोमवार बाजार असून आज काय एवढी गर्दी नाही, कारण की ढगाळच वातावरण आहे, त्यामुळे आज एवढी काय सोमवार बाजारामध्ये गर्दी नाही आहे.
नाही.
नाहीतर खूप सारी गर्दी असते, पण आज सोम ढगाळ वातावरण असल्यामुळे गर्दी नाही आहे. तर चला अजून बघूयात काय मिळते आज भाजीला.
मला माझे हे फेवरेट घे ना.
हो घेऊ.
नाही, लिची घे, लिची. लिची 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 नसली नाही असेल तर बघ.
लिची कशा आहे ना?
लिची नाही भेटली तर बघ.
मुरमुरे.
मम्मा, लिची नाही भेटली तर बघ.
कसं आहे मावशी फ्लावर? वीसच आहे ग सगळीकडे. सगळीकडे भाव फ्लावर वीसच रुपये चालू आहे, कोणीच कमी देत नाहीये.
कसे पावशे कसे मग? शंभर. शंभर रुपये यायला का थोडं लागतं? शंभर रुपये.
शंभर रुपयाला
माहिती होतो बाई.
जाऊ दे ना मम्मी, तिकडे आहे ना पुढे पन्नासला.
फ्लावर फ्लावर वीसला जा की, वीसला जा की.
हे गाईज, आता आमचा बाजार झालाय आणि आम्ही आता उसाचा रस पिण्यासाठी थांबलोय आणि मग उसाचा रस पिऊन झाला की आम्ही जाणार घरी.
पप्पांनी दोनशे रुपये दिले मला भाजीला.
का
म्हणजे आठवडा भरत नाही भाजी, आता महागाई एवढी आहे.
तुम्हीच घेऊन या.
नाही बाई, ते लय घाण आणतात ना बाई पप्पाचे.
आई बघ, मी किती मागे सायकल बसला, माझे पाय
ऑटो झाले ना आता.
सायकल नाही पडेल. पहिले मला असं करून बसायचं, मग घोड्याच्या. मम्मा, आपण पण जायचं का सुनीताईच्या घरी?
नाही, आता कशाला?
प्लीज प्लीज.
नाही, प्लीज नाही. नाही. बाजारामधून जाऊन आले. बाजारामध्ये आज दरवेळेसपेक्षा काही जास्त गर्दी नव्हती, पण जरी गर्दी नव्हती तरी पण मला काही जास्त ब्लॉग शूट करायला जमला नाही, कारण की बॅग असते, पर्स, वॉलेट असतं आणि एका हातामध्ये Niyanshला पकडावं लागतं. त्यामुळे मला जमेल तेवढाच मी ब्लॉग बनव काढला आहे तिकडे. तर आणि बाजाराचे खूप भाव वाढलेले आहेत, प्रत्येक गोष्टीचे खूप भाव वाढलेले आहेत. मिरचीपासून कांदा, सगळं सगळं, कोथिंबीर, टोमॅटो, सगळ्या गोष्टीचे खूप भाव वाढलेले आहेत आता आणि आणखीन वाढणार आहे. तर मग आणला आहे मी भाजीपाला, थोडंफार आणलं आहे, जास्त काही नाही. बेसिक ज्या गोष्टी असतात आपल्या रोजच्या, ज्या आपल्याला लागतातच, त्या मी आणल्या आहे आणि दोन चार भाज्या आणल्या आहेत. तर मी तुम्हाला पण दाखवते की मी काय आण काय आणले.
अरे यहाँ पर तीन की सोल्जर की आर्मी है यार सिंचन चौक की, और हम लोग इसको कैसे कब्जा करेंगे? मुझे गाइस वहां पर पहुंचना है। अभी वैसे मेरे पास और कोई ऑप्शन भी तो नहीं है, तो हम लोग सेंटर पॉइंट पे कब्जा करते हैं। एक मिनट, अगर मैं सेंटर, रुको गाइस मेरा आइडिया था जो मैं वो बताता हूँ। देखो यहाँ पर अगर मैंने कब्जा किया तो चौक यहाँ से भी आ सकता है, यहाँ से भी आ सकता है, ठीक है। चौक के यहाँ पर दो सोल्जर्स हैं, लेकिन यार ये जो स्नो वाला एरिया है ना, यहाँ पर कोई भी नहीं है। हम लोग अगर पीछे की तरफ से घूम के चौक की इसी जगह पर चले जाएं, उसके बाद यहाँ पर पहुंच जाएंगे, तो हम लोग बाईपास कर लेंगे।
मी आणली आहे कोथिंबीर, ही गावठी कोथिंबीर आहे
आइडिया तो मस्त है, कहीं नुकसान तो नहीं होता है, लेकिन ये बहुत लंबा हो जाएगा गाइस।
आणि मी गावठीच कोथिंबीर घेत असते.
तो मैं क्या करता हूँ कि मैं यहीं पर ही अटैक करता हूँ। और अभी हम लोग दूसरे बंदे ले भी नहीं सकते ना, नहीं गाइस अभी हम लोग दूसरे बंदे रिक्रूट नहीं कर सकते।
ही जेवढ्या होतं त्याच्यापेक्षा पेक्षा त्याच्यापेक्षा बरी वाटली मला.
ओके देखते हैं अब चौक क्या करता है।
बघू शकता गावठी आहे.
अरे चौक ने यहाँ पर, अच्छा गाइस ठीक है, अभी वन we one है, मतलब कि चौक की भी इतनी आर्मी जितनी हमारी आर्मी है। सिंचन अगर हमने ये हार गए भाई मैं तुझे छोड़ूंगा नहीं सिंचन।
मी आणला आहे पुदिना, मस्त वास.
चौक भी बराबर है। अरे फिक्र मत करो यार, अब गाड़ी को अंदर कर दूं सिंचन, गाड़ी को मैं, अरे गाड़ी को मैं लेके जाऊंगा तुम्हारी ऐसी तैसी। अरे लेके आ रहा हूँ गाड़ी को कहाँ लेके जा रहा हूँ सिंचन, तो पीछे पड़ा है गाड़ी के। अरे जा रहा हूँ इनकी यार इनकी देख सिंचन, तेरे हाथ में सारा का सारा गेम है। तूने अगर चौक को तीन चार पाँच छह सात आठ दस पंद्रह बंदे मार दे सिंचन, मजा आ जाएगा।
मी आणले आहे तो
ये टनल हमारा हो जाए, गोले चलने लग चुकी है। सिंचन मार, बहुत ही बहुत ही बहुत ही कितने ज्यादा बंदे। अरे फिक्र मत करो यार, मैं सबको मार लेके आ रहा हूँ। उनकी गाड़ी को मूव करूँ?
पोटॅटो, तुम्ही बघू शकता इथे
ओके मैं गाड़ी मूव कर रहा हूँ। सिंचन पीछे की तरफ मार, वो देख नहीं रहा है उसके सामने।
पोटॅटो आणले आहे.
वो पीछे की तरफ अटैक कर, लेकिन वहाँ कहाँ से ऊपर आ चुका है। हाँ गाइस ये ऊपर की तरफ से ना अटैक कर रहा था, इसकी ऐसी वैसी। मार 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 सिंचन, मार मार। अरे सिंचन मार, सिंचन, अरे सिंचन मारा गया। अरे क्या करूँ यार, अब गाड़ी को यार खराब कर रहा था मैं आइडिया था यार।
गवती चहा,
ओके ओके गाड़ी को उतरो उतरो यार, उतरो उतरो। उनकी ऐसी वैसी कहाँ पर है, कहाँ पर है ये?
काकडी,
ओके ये सारे के सारे हमारे सोल्जर भाग, तेरी कहाँ भाग रहा, कहाँ भाग रहा है? पीछे की तरफ जाएगा। ओके पीछे की तरफ से अटैक करेगा।
काकडी आणली आहे.
सिंचन अभी तू कहाँ पर है? अरे फिक्र मत करो यार, नीचे की तरफ इनको होल्ड कर रखा है। ठीक है सिंचन तू नीचे। गाइस चॉप क्या कर रहा था कि पीछे की तरफ से घूम कर आ रहा था, लेकिन घूम कर आना इसको काफी महंगा पड़ गया। लेकिन चौक का भी एक बंदा है इसका एक बंदा कहाँ पर है?
त्याच्यानंतर मी आणला आहे त्याच्यानंतर मी आणला आहे आलं.
सिंचन है गाड़ी के ऊपर। ओके सिंचन बैठ चुका है। एक बंदा कहाँ पर है? आगे की तरफ है क्या? पहाड़ की तरफ है मेरे ख्याल से। सारे के सारे सोल्जर्स पहाड़ की तरफ गए हैं। तो I guess चौक की एक आर्मी बाप रे बाप, गाड़ी को क्या हो गया?
बटाटे मी एक किलो आणले आहेत.
एनीवे गाइस हमारे बंदों ने इसको भी मार दिया और हम लोग ये वाला बैटल भी जीत गए।
बटाटे तसं माझे ऑप्शनल असं असतात.
हाँ सिंचन कैसा लग रहा है? अरे और मेरी पीछे की तरफ से बहुत बड़ी आर्मी है, यहाँ पे पता चलेगा यार।
मी आणला आहे फ्लॉवर,
ले लिया भाई, अभी तो हम लोगों ने दो टनल पे कब्जा कर लिया।
फ्लॉवर आणला आहे, तुम्ही बघू शकता.
अब गाइस टनल तो हमारे कंट्रोल में आ चुकी है, लेकिन एक मिनट, यहाँ पर चौक ने अटैक कर दिया है। फर्स्ट गोल को डिफेंड करना पड़ेगा, लेकिन उससे पहले यहाँ पर चौक की आर्मी बड़ी आ रही है।
लिंब,
सिंचन देख, मैं रिक्रूट कर सकता हूँ क्या?
कढीपत्ता
हाँ रिक्रूट कर सकता हूँ। एक दो दो बंदे रिक्रूट कर दिए। इन दो बंदों को मूव करता हूँ let's say centre point पे, लेकिन मूव करना पड़ेगा। ओके इनको दोनों को आगे लेकर आता हूँ और इन दोनों को यहाँ पर आगे की तरफ मूव करता हूँ।
मी आणले आहे. मँगोज,
टनल हमारा बहुत स्ट्रॉन्ग है, ठीक है। अब हम लोग सिंचन, वैसे तो देख सिंचन मेरी बात सुन, ये सेंटर पॉइंट ना अभी तो हमारे कब्जे में है, लेकिन इसको मूव नहीं करते क्योंकि यार चौक की बहुत बड़ी आर्मी यहाँ से आ रही है। तो मुझे क्या लग रहा है, अरे इनको सेंटर पॉइंट पे मूव करो।
मँगोज आणले आहेत.
चलो ठीक है, सेंटर पॉइंट पे हमारे तीन बंदे आ चुके हैं। सिंचन हमारे पास एक मस्त आइडिया है, अगर हम लोगों ने ये तीन बंदे मार दिए ना चौक के, तो भाई साहब सिंचन तू समझ रहा है क्या है, सिंचन चौक के पास और आर्मी है ही नहीं भाई, पीछे की तरफ कब्जा हमारा हो जाएगा।
ओ थोडासा दबला आहे मँगो, बघू शकता.
क्या कहता है सिंचन, इधर अटैक करें क्या? अरे चलो यार हमारा बिंदास अटैक करते हैं ऐसी की तैसी।
केसर आंबा आहे हा,
लेकिन एक मिनट, अगर अटैक करूंगा तो यहाँ पर, अरे मेरा एक बंदा क्यों बंदे काले क्यों हो गए?
बिलबिल थोडेसे नरम झाले.
अच्छा इनको मूव किया ये काले हो चुके हैं। तो सिंचन अभी तो हमारे पास कोई भी ऑप्शन नहीं है, हम लोग यहाँ पर अटैक करते हैं, ठीक है। अब गाइस पोस्ट लाइन पे अटैक कर रहे हैं। देखो मैं तुम्हें बता दूं, छोटे छोटे जो सर्कल्स हैं उनके नीचे टनल्स हैं और उसके बाद ये बड़े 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 ये बड़े ग्राउंड है।
आणले आहेत शिमला,
अभी हम लोग चौक के कोस्ट लाइन के ऊपर अटैक करने लगे। अगर ये कोस्ट लाइन हमारा हो गया तो मजा आ जाएगा। आर्मी के साथ हम कर रहा है, हमारा ही होगा। ओके let's go.
Shimla
भाई ये तो बहुत बड़ा ग्राउंड है सिंचन। अरे चलो इनकी ऐसी तैसी रात के टाइम पे ठोक के रख देंगे। वो गोलियां चलने लगी है, इसका मतलब ये है कि आर्मी की तरफ चौक की आर्मी है।
आणला आहेत मी, टोमॅटो आहेत, आणखी
चौक ने कैप्चर कर लिया टाउन को, चौक ने टाउन को कैप्चर कर लिया, लेकिन कैसे?
आणखी टोमॅटो आहेत, गवार, मिरच्या,
इतनी बड़ी आर्मी कहां से लेकर आए कैप्चर कर लेगा? मैं आर्मी की तरफ जाऊं? अरे नहीं यार,
गिलके आहेत. निकले माझ्या हसबंडला निकलेशला गिलके खूप आवडतात.
बंद हो गया। वो देखो पीछे की तरफ इनके निशाने लगने वाले ना।
कांदे आणले आहेत,
सिंचन तू लाइट हाउस से कैप्चर कर, लाइट हाउस में
आणला आहे थोडा थोडा बाजार. मी पहिले तो काढते, नीट व्यवस्थित ठेवते आणि मग तुमच्याशी बोलते. गाईज, एवढा सगळा बाजार मी घेऊन आली आहे. पुदिना, गवार, मिरची, टोमॅटो, गिलकं, कढीपत्ता, फ्लॉवर, काकडी, आलं, लिंबू, हे आहेत आपलं गवती चहा, कांदे, बटॅटो अँड कोथिंबीर. तर एवढं सगळं मी घेऊन आली आहे आणि आंबे पण आणले होते, ते तुम्हाला दाखवले. तर एवढं सगळं मी बाजार घेऊन आली आहे.
पंधरा म्हटलं मी केले दहा लाख.
व्हिडिओ चालू आहे.
हाय गाइस, हम बना रहे हैं चपाती.
रोबोट कैसा है? छब्बीस पॉइंट सात मल्टीप्लायर हम लोगों को देती है।
चपाती पण
को हम लोग क्या ही करेंगे यार, हमारा तो यार
चाहिए अपने.
निकलेश, चुप ना बावळ.
इथं काय आहे बघ ना.
खसा खसायला का आंघोळ घालावं.
चैनल को सब्सक्राइब
हे बापरे, नाही थांबलं का
तुम लोगों की तबीयत कैसी है, तुम लोगों के हाल मैं सारे सारे कमेंट्स को रीड करता था और तुम लोगों को रिप्लाई भी करता था, लेकिन गाइस अब क्या है, इतने ज्यादा कमेंट्स आते हैं कि मैं फिजिकली सबको रिप्लाई नहीं कर पाता।
उडी बापरे.
इसलिए गाइस तुम लोग जल्दी से कमेंट में बताओ कि तुम लोग आखिर कैसे हो, तुम्हारी तबीयत कैसी है। मैं कोशिश करूंगा सारे सारे कमेंट रीड कर लूं।
ए उठ. ए!
गाइस क्या हाल है तुम लोगों के? आज हम लोग गाइस गेम में पकड़ने वाले अरे मसला हो गया था अभी आप ड्रैगन पकड़ोगे यार।
चुप.
ओके ओके ओके, नहीं भाई चोर तू देखना मैं ड्रैगन पक्का पकड़ूंगा। ओके ड्रैगन को मिल गया, मिल गया, मिल गया, मिल गया, मिल गया।
ए लागेल ना डोळ्या बिळ्याला, लोखंडाचं आहे ते, कळत नाही का तुला?
भाई ऐसा नहीं खेल सकते यार अमान, भाग यार दूसरा खेलो यार अमान, अच्छा मैं कभी भी जीत सकता हूँ, तू देख मैं कैसे जीतता हूँ।
हा.
ओके आजा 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 भाई मेरे पास, मेरे पास। ओके।
आता माझा स्वयंपाक झालेला आहे. आज मी वर बनवला आहे वरण भात, सुकटची चटणी आणि चपाती. तुम्हालाही दाखवते. आहे भात, इथे आहे वरण, इथे आहे सुकटची चटणी आणि इथे आहे चपाती. चला तर मग आता मी जेवण वाढून घेते आम्हाला आणि भेट तुमच्याशी नंतर बोलते.
हा.
तर आता वाजले आहे सव्वा अकरा. निकलेश घरी नाही, ते बाहेर गेले. कधी येईल आता सांगता येत नाही. तर आम्ही पण आता झोपतो. Niyanshला दूध देऊन त्याला पण झोपवते, मी पण झोपते, लुसीला पण मी झोपवते. आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.
Bye.